अशा ताज्या व महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी न्यूज एम एस ट्वेंटी चॅनल लाईक सबस्क्राईब व शेअर करा सावळगाव इथे भगवान गटाच्या सावळगाव मेळावा इथे जमलेला आहे सर्व आपण कुठून आलो आणि अंतरवली खांडे तालुका पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर इथून माझे पैठण तालुका जो संत भगवान बाबांनी दसरा मेळावा सुरू केलेला आहे ती पारंपरिक सोनं लुटण्यासाठी माननीय ने लोक नेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी दसरा मेळावा पुढे चालू केला आणि तो दसरा मेळावा आम्ही पारंपरिक दसरा मेळावा बघण्यासाठी आणि जे विचाराचं सोन आहे त्या लुटण्यासाठी आम्ही दरवर्षी श्री क्षेत्र भगवानगड इथे येत होतो पण माननीय लोकनेते मुंडे साहेब आपल्यातून गेल्यानंतर त्यांचा वारसा माननीय पंकजाताई मुंडे यांना भेटला आणि वारसा चालत असताना पंकजाताईंनी जो वारसा चालवला तो भगवान भक्तीगड निर्माण केला आणि या भगवान भक्तीगडावरती आम्ही विचाराचं सोनं लोटण्याकरता सर्व महाराष्ट्रातून नाही तर देशभरातून सर्व समाज बांधव येत आहे आणि सर्व समाज बांधव येऊन सनी विचारच सोनं लुटत आहे आणि दसऱ्या निमित्तानं एवढंच सांगन मी की हा जो विचारच जे सोनं आहे ते सोनं फक्त सर्व समाजासाठी सर्व धार्मिक धार्मिक कार्यक्रमासाठी जे पंकजताई सोनं घोषणा देतात तर ती घोषणा आम्हाला मान्य आहे आणि आम्ही त्याच्यासाठी जे माझी समजा माननीय पंकजाताई जे सांगतात ते जे मुंडे साहेबांनी दसरा मेळावा सुरू केला आणि त्या दसऱ्या मेळाव्या जे जे त्यांनी सांगितलं की विचाराचं सोनं घ्यायचं आहे आपल्याला आपल्याला दुसरं कोणचं सोनं घ्यायचं नाही आणि ते विचाराचं सोनं घेण्याकरता आम्ही भगवान भक्तिगडावर माननीय लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्यासाठी समर्थक सर्व महाराष्ट्रातून येत आहेत देशभरातून येत आहे आणि दसऱ्यानिमित्त शुभेच्छा देत आहेत हमर रहे हमर रहे मुंदे सै बंगरे हमर रहे हमर रहे मुंदे सै बंगरे रहे हमर रहे मुंदे सै पंकज सै तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ रहे पंकज सै तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ रहे